हा.
नमस्कार, आम्ही अनिकेत काळे, गाव डिंभा या इथे येऊन आपले शेतकरी
नमस्कार. हा हा. वसंत वसंत भीमाजी राक्षे.
वसंत हां यांना Green yuva कंपनीच्या आपल्या ग्रीन मॅजिक टॅबलेट अशी एक 15 दिवसापूर्वी देण्यात आली होती तर भात शेतीसाठी. त्यानंतर त्यांना आलेले रिझल्ट स्वतः शेतकरी सांगतील आपल्याला.
हा बरं.
तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला म्हणजे पहिले जे होतं, जे पहिलं होतं ना, ते एकदम पिवळं सारवं होतं. माझ्याकडे चूक झाली खतामुळं, पण त्या वेळेला ती गोळी टाकली त्याच्या दिवसाला 8 दिवसांनी जरा थोडं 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 कवर होत चाललं.
ग्रीन मॅजिक. बर,
आपण खोटं कशाला बोलायचं, ते खरं आहे ते सांगायचं.
बरोबर.
असं झालं.
गोळी टाकल्यानंतर तुम्हाला पिकांमध्ये काय बदल वाटला?
पिकांमध्ये म्हणजे हिरवगार झालं, चूड जरा मोठा होत चालला.
हां, मोठा होत चालला, चूड मोठा झाला, हिरवागार प्लॉट दिसायला लागला.
हा, मोठा दिसायला आलं. पहिले तर मला ते पलट का पकवतच नव्हतं, मी त्या तिकडूनच जायचा, मोर मोर जाऊ देत काय झालं असं मन खच्ची झालं रे.
पूर्वी बर बर बर. आता तुम्हाला कसं वाटतं पिकाकडे बघून?
आता बरं वाटतं. सकाळी 2 टाईम मी येतो.
हां,
आता तुम्हाला मगाशी सांगितलं का मी 2 टाईम सकाळी आणि संध्याकाळी शेतात जाऊन येतो.
तुम्ही समाधानी आहात आता?
समाधानी आता मी आहे,
Green yuva नावाचे औषध वापरल्यानंतर, टॅबलेट वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात, आनंदी आहात?
समाधानी, आनंद आहे बस. हा
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
चला.
पाहू शकता आपण प्लॉट किती छान हिरवागार झालेला आहे,
हा,
काळोखी चांगली आली आहे आणि जुडा पण चांगला झालेला आहे.
जुळे चांगलं.
हे 3 टप्प्यामध्ये, 4 टप्प्यामध्ये क्षेत्र आहे पूर्ण.
हा.
ओके.
चला.